हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रणाली, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजच्या टॉपिकमध्ये आपण बघणार आहोत 27 छातीचा फोटस ब्लाऊज. इथे दिलेले आहेत मापे आणि इथे ड्रॉइंगसुद्धा केलेले आहे आणि छातीची घडीचं मापसुद्धा मी टाकलेलं आहे. तर हे माप तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घ्या, म्हणजे ह्याच्यानुसार आपण पेपर कटिंग पाहणार आहोत. तर पुढे आपण ह्या मापाने पेपर कटिंग एकदम सोप्या पद्धतीमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे. डबल फोल्ड पेपर कारण की आपण दोन्ही पण साईड एकत्र कट करणार आहोत. आता ह्याच्यासाठी लागणारं माप आहे पूर्ण उंची आपली आहे 13 इंच, त्याच्यामध्ये आपण 1.5 इंच ॲड केलेलं आहे, म्हणजे आपली पूर्ण उंची 14.5 आहे. पण पूर्ण उंचीमध्ये 14.5 उंची आपली कम्प्लिटली घेतलेली आहे. आणि इथे बघा, आता पूर्ण उंची घेतल्याच्या नंतर कधी पण फोटोज ब्लाऊजला पुढील भागामध्ये आपण 1.5 इंच ॲड करत असतो. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, कारण की हे माप असणं खूप जास्त गरजेचं आहे. आता इथे मी मार्क करून घेते 1.5 इंचावर, 1.5 इंच एक्स्ट्रा करून 14.5 आहे आपला. तर लाईन आखून घेतलेली आहे आणि आखून घेतल्याच्या नंतर इथे आपण टाकणार आहोत <clears throat> छातीची घडी. इथे पहिल्या पेजमध्ये मी छातीचं घडीचं मार्किंग केलं आहे. इथे आहे 6.75 इंचावरती आपलं मार्क होणार आहे, कारण की आपल्या छातीचं माप आहे आपलं 27 इंच. 27 इंचाला 4 भागाकार केल्याच्या नंतर 6.75 इंच आपल्या घडीचं माप येतं. इथे मी घडीचं मापसुद्धा दिलेलं आहे, स्क्रीनवरती बघू शकता तुम्ही. आणि इथे आपण सरळ लाईनीमध्ये आखून घेणार आहोत. आता इथे आपण पाहणार आहोत शोल्डरचं माप. तर शोल्डरचं माप 27 इंचाच्या छातीसाठी आपण 5 इंचाचं माप घेतलं आहे. मुंड्याचं माप आपण 5 इंचावरती केलं आहे. अशा पद्धतीने मुंड्याचा बॉक्स आपण आधी तयार करून घ्यायचा. मुंड्याचा बॉक्स तयार करून झाल्याच्या नंतर मुंड्याच्या इथे आकार देण्यासाठी आपल्याला 1.5 इंचावरती मार्क करतो आणि आतमध्ये म्हणजे पुढील भागासाठी आपण अर्धा इंच आतमध्ये घेतो. इथे आपण गोलाकारमध्ये शेप देणार आहोत मुंड्याचा. आता इथे मुंड्याचा शेप देऊन झाला की आपण आता पाहणार आहोत पुढील गळा रुंदी. पुढची गळा रुंदी आपली 2 इंच आहे आणि पुढचा गळा आपला 5 इंच आहे, पण त्याच्यामध्ये आपण 1 इंच ॲड केलेला आहे, म्हणजे आपला 6 इंचावरती हा बॉक्स तयार झाला आहे. आता गळ्याची जी रुंदी आहे खालच्या बाजूला ती आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकतो. इथे मी 2.5 इंच घेतला आहे, जास्त पसरट पाहिजे असेल तर तुम्ही तिथे 3 सुद्धा करू शकता, पण 2.5 इंच इनफ होईल. आता योगपट्टीचं मार्किंगला इथे आपण 2.5-2.5 इंचावरती मार्क करणार आहोत. इथे मी सरळ लाईनीवरती आखून घेतलेलं आहे आणि वरती आपल्याला योगपट्टीचा आकार देण्यासाठी 1 इंचावरती मार्क केला आहे. इथे आपण अडीच इंचावरून इकडून असं शेप देत देत पूर्ण योगपट्टीचा आकार दिलेला आहे. इथून आपण योगपट्टी जिथून संपते तिथे 2 इंचावरती मार्क करून जो 4 पॉईंटमध्ये आपला 2-2 इंचाचा डिस्टन्स असणं गरजेचं आहे. तर 2-2 इंचाचा डिस्टन्स झाला की इथे आपले 4 पॉईंट आपले तयार होतात. तर चारही पॉईंटमध्ये आपण 2-2 इंचाचा डिस्टन्स केला की तो भाग खूप सुंदर पद्धतीने ब्लाऊजही बसतो आणि दिसायलासुद्धा खूप सुंदर असतो. ओके, आता हे 4 पॉईंट दिल्याच्या नंतर आपल्याला एक्स्ट्रा मार्जिन म्हणजे तिकडच्या साईडला आपल्या मुंड्याच्या बाजूला आपल्याला इकडच्या 1 इंच आणि वरती मुंड्याच्या इथं आपल्याला अर्धा इंच अशा पद्धतीने एक्स्ट्रा करून घ्यायचं आहे. ते एक्स्ट्रा कशासाठी, जेव्हा आपण पूर्ण ब्लाऊज कंप्लीट केला तिथे कुठेतरी कमी पडेल, कारण की टक्समध्ये आपला अर्धा इंच जातो, त्याच्यामुळे आपण पेपर कटिंग करताना आधी लक्षात ठेवायचं की तिथे मला एक्स्ट्राचं मार्क करून घ्यायचं आहे आणि ही गोष्टसुद्धा खूप जास्त गरजेची असते. आता इथे मी फोटो ब्लाऊजचा पूर्ण पेपर म्हणजे दोन्ही पण पार्ट एकत्र कट करून घेतलेले आहेत. जसा पुढचा भाग आपण मार्क केलेला तसं सेम कट करून घ्यायचा आणि तिथे कुठकुठे चेंजेस करायचे ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. आता इथे आपण दोन्ही भाग सेपरेटली केलेले आहेत, म्हणजे कसं दोन्ही भागाचं आपल्याला आता पुढचा भाग मी कुठला कशा पद्धतीने कट करायचं हे इथे मी लगेच दाखवून देते आणि पाठीमागचा भाग आपण नंतर पाहणार आहोत. आता पुढचा भाग बघा, इथे गोलाकार आपला पुढचा गला कट करून घेतलेला आहे. पुढचा गला कट करून झाल्याच्या नंतर मुंड्याला आपण अर्धा इंच आतमध्ये घेतो आणि ते सुद्धा आपण कट करून घ्यायचं. ओके, आता इथे आपण योगपट्टीचं सुद्धा कटिंग करून घ्यायचं. योगपट्टी कट करून झाल्याच्या नंतर आपला पुढील भाग आपला पूर्ण प्रॉपरली कट करून झालेला आहे. आता ह्याच्यानंतर आपण पाहणार आहोत पाठीमागचा गला. आता पाठीमागचा गला कट करताना ही गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला पाठीमागचा जी उंची आहे ती पुढच्या साईडला आपण 1.5 इंच घेतली, पण पाठीमागच्या भागाला आपल्याला 1.5 इंच नाही यायचे, तिथे आपल्याला अर्धा इंच मायनस करायचा आहे. जो की भाग आपण पुढच्या भागाला एक्स्ट्रा घेतलेला आहे तो पाठीमागच्या भागाला आपल्याला मायनस करून कट करून टाकायचा आहे. ही गोष्ट लक्षात असणं खूप जास्त गरजेचे आहे, कारण की इथे जर एक्स्ट्रा पार्ट राहिला तर आपल्याला फिटिंगच्या टायमाला प्रॉब्लेम होऊ शकतात. त्याच्यामुळे आधीच लक्षात ठेवायचं की इथे आपल्याला अर्धा इंच मायनस करायचा आहे. आता मागील गला जो आहे तो आहे आपला 10 इंच. इथे सुद्धा आपण गला रुंदी 2 इंचच घेणार आहे, कारण की पुढचा भाग आणि पाठचा भागाची सेम गला रुंदी घ्यावी लागते. ओके, आता आपला मागचा गला 10 इंच होता, तिथे आपण 1 इंच ॲड करून 11 इंचाचा कंप्लीट बॉक्स तयार करून घेणार आहोत.
आणि जसं गळ्याची रुंदी पाहिजे असेल म्हणजे खालच्या बाजूला तशा पद्धतीने 2.5 इंच 3 इंच जसं कस्टमरचे रिक्वायरमेंट तुमच्या असतील त्या पद्धतीने करून घ्यावं लागतं. इथे मी 1 इंचावरती मार्किंग करून इथे आपला गोलाकार भाग तयार करून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने मागचा भाग तयार झाला. आता इथे आपण टक्सचा पॉईंट देतो. इथून आपण 4 इंच आणि वरतीसुद्धा 4 इंच आणि इथे टक्सला अर्धा इंचाचा आपण मार्किंग करून घेतलेला आहे. इथे आपल्याला गोल गळ्याचं प्रॉपरली कटिंग करून आपला पाठीमागचा भाग रेडी झालेला आहे. अशा पद्धतीने पाठीमागचा भागसुद्धा आपला तयार झाला, पुढचा भागसुद्धा आपला तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आता आपण पाहणार आहोत बाही कटिंग. आता बाही कटिंग करताना सुद्धा आपल्याला डबल पेपर लागतो. डबल पेपरसाठी जो आता आहे आपली बाही उंची आपली 4 इंच, त्याच्यामध्ये आपण 1 इंच ॲड केलेला आहे. 1 इंच ॲड केल्याच्या नंतर बाहीची घडी घालताना लक्षात ठेवायचा आपला छातीचा चौथा भाग म्हणजे इथे 6.75 इंच आलेला आहे. आणि इथे आपण सरळ बॉक्स तयार करून घ्यायचा. बॉक्स करून घेतल्याच्या नंतर इथे आपण कॅप हाईट आपले आहे 2 इंच, 4 इंचासाठी आपण 2 इंच कॅप हाईट घेतो. ओके, आता इथे आपला बाहीचा शेप देणार आहोत. आता बाहीचा शेप देताना सुद्धा ह्याची प्रॅक्टिस केली की खूप सुंदर असे शेप आपल्याला येतात. दंडघेर आहे 8 इंच, लगेच मी इथे 8 इंचावरती मार्क केला आहे आणि इथे आपण 2 इंचावरती म्हणजे आपला ही बाहीसुद्धा आपली रेडी झालेली आहे. इथे मी दिले 4 इंचाची बाही म्हणजे कन्फ्युजन होऊ नये म्हणून. आता इथे मी कैचीने कट करून घेते. तर कैचीने कट करून दिल्याच्या नंतर खूप सुंदर पद्धतीमध्ये आपली बाहीसुद्धा रेडी झालेली आहे. आता पेपर कटिंग आपले पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. पूर्ण ब्लाऊज पुढचा भाग, मागचा भाग, बाही कटिंग हेच आपल्याला खूप महत्त्वाचं पेपर कटिंगसाठी लागतं, जसं की पुढचा भाग आणि मागचा भाग आणि बाही कटिंग. असंच आपल्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलवरती डेली पेपर कटिंग आपल्या चॅनलवरती अपलोडेड होणार आहेत, तेच पाहण्यासाठी आपल्या चॅनलला व्हिजिट करा. Thank you for watching.